सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर नियुक्त शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा बंधनकारक असल्याचा निर्णय दिला. यामुळे शिक्षकांना टीईटी परीक्षा देणे बंधनकारक झाले आहे. या निर्णयाविरोधात आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा टीईटी परीक्षा रद्द करण्याच्या मागणीसाठी हजारो शिक्षक या मूक मोर्चेत सहभागी झाले. यावेळी उपजिल्हाधिकारी गीते यांना महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संघाचे सुनील पंडित, शिक्षक नेते गोकुळ कळमकर, आप्पासाहेब शिंदे, विकास गावकरी आदीसह मान्यवर शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्रातील शिक्षकांचा आक्रोश दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा विराट मोर्चाचं आयोजन केलं. सर्व जिल्ह्यातील माध्यमिक प्राथमिक शिक्षक संघटना यामध्ये सहभागी झाल्या, याबद्दल आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि ज्या झाल्या नाहीत त्यांचा निषेध नाही करू आपण, पण पुढच्या वेळेला जर आपण रस्त्यावर आला नाही तर आपली काय धडगत होईल हे पुढच्या वेळेला तुम्हाला कळेल. कारण हा प्रश्न कोणत्या एका संघटनांचा नाहीये, हा प्रश्न प्रत्येक शिक्षकाचा आहे. देशातील 50 लाख शिक्षक यामध्ये सहभागी आहेत, एक नाहीये. देशामध्ये 50 लाख शिक्षकांना टीईटी परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. आणि ज्या वेळेला हा असा मोठा निर्णय असतो त्यावेळेला एक सदस्य दोन सदस्य निर्णय घेत नसतात. त्यावेळेला 7-7 त्या ठिकाणी जज बेंच त्या ठिकाणी बसतात आणि निर्णय घेतात. मुळात हा घेतलेला निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतलाय, म्हणजे आश्चर्य वाटतंय. या अगोदर सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतलाय ना आपण आंदोलन केलंय, माझ्या 30 वर्षाची पहिलीच वेळ. आणि आज आपण एवढ्या नोकऱ्या केल्या, एवढी शिक्षण घेतली, कायदा आला 2010 ला, टीईटी लागू केली 2016 पासून त्या ठिकाणी तुम्ही हे केली, 12 पासून 13 पासून 2013 पासून जे शिक्षक सेवेत आहेत त्यांना टीईटी कंपल्सरी केलेली आहे. आम्ही 95-96 साली लागलो, 30-30 वर्ष नोकऱ्या झाल्या आणि 30 वर्ष नोकऱ्या होऊन आता रिटायर आलोत आपण. आणि आता तुम्ही आमची परीक्षा घेणार. अरे परीक्षा घ्यायची तर आता शिंदे सरांनी सांगितलं, का कलेक्टर पासून सगळ्यांच्या, मंत्र्यांच्या सगळ्यांच्या परीक्षा घ्या, पुन्हा सुटतील त्या परीक्षा. एवढी सोपं आहे. न्यायाधीशांनी त्यांनी स्वतःची पुन्हा एकदा परीक्षा द्या, ते पेपर पास व्हा, शक्य नाही या गोष्टी. आणि आज हा निर्णय तुम्ही आम्हाला घेताय, अत्यंत चुकीचा आणि दुर्दैवी निर्णय आहे. हा निर्णय देशातील संपूर्ण प्राथमिक शिक्षक उद्ध्वस्त करणारा हा निर्णय. यानं बाधित होणारा हा ग्रामीण भागातला तळागाळातला जो कष्टकरी कामकरी जो वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे की ज्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाची गरज आहे, तो शिक्षणापासून वंचित राहतोय. त्या वंचित राहणाऱ्या गोरगरीब शिक्षकांच्या शाळा बंद करण्याचं हे धोरण आहे.
कारण हा पंडित सर एका दिवसाचाच मोर्चा आहे. आचारसंहिता लागल्यामुळं मोर्चा होतोय का नाही याविषयी साशंकता होती, परंतु काल दुपारी परवानगी मिळाली आणि त्यानंतर आपण सर्वांना मेसेज आला. नुसत्या मेसेजवर जिल्हाभरातून एवढ्या मोठ्या संख्येने आपण सर्वजण आलात. निश्चितपणे याचा टीईटीचं गांभीर्य आपल्या सर्वांना आहे असं वाटल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणे आतापर्यंत सर्व वक्त्यांनी सांगितलंय टीईटी कशी धोक्याची आहे, त्याविषयी आप्पासाहेबांनी सविस्तर वर्णन केलंय. टीईटी परीक्षा कशी आहे, अवघड आहे का सोपी आहे, तिचा निकाल किती लागतोय, मला वाटतं याची चर्चा करण्याची आपल्याला काहीच गरज नाही. कारण आप्पासाहेब, पंडित सर, आपला हा मोर्चा मुळात टीईटी नकोच, बरोबर आहे का, यासाठी आहे. त्यामुळे आपल्याला जी परीक्षा काय द्यायचीच नाही, ती कशी आहे याचा विचार करण्याचा आपल्याला काही घेणं देणं नाही. खऱ्या अर्थाने आप्पासाहेबांनी सांगितलं तसा सर्वांची परीक्षा घेतली पाहिजे. फक्त शिक्षक वर्ग हाच नाही तर राज्य शासनातल्या सर्व कर्मचाऱ्यांची वयाच्या 53 वर्षापर्यंत परीक्षा घ्या, मग आमची घ्या, आमची हरकत नाही त्याला. परंतु एकाला एक न्याय आणि आमच्या गुरुजी सरांना एक न्याय हे भविष्यात चालू देणार नाही.